नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले YouTube news channel Pandharpur live. हल्ली चोरट्यांचं धाडस वाढलेलं आढळून येत आहे. चक्क राहत्या घरी जाऊन या चोरट्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी घराच्या बाहेर बसलेल्या आजीबाईंच्या अंगावरील सोनं चोरून नेल्याच्या घटना घडल्यानं सोलापूर शहरात सर्वत्र घबराट पसरलेली आढळून येत आहे. हेल्मेट घालून आलेल्या या चोरट्यांच्या दोन्ही चोरींच्या घटनांचं सीसीटीव्ही फुटेज आता पोलिसांच्या हाती लागले. बघा नेमक्या या घटना कशा घडल्यात ते.
हेल्मेट घालून आलेल्या दुचाकीस्वाराने शुक्रवार पेठेतील एका आजीबाईंना कुणाचा तरी पत्ता विचारला. त्यानंतर दुचाकीवरून खाली उतरून त्याने आजीबाईच्या हातातील चार तोळ्याच्या सोन्याच्या पाटल्या काढून घेतल्या आणि दोघेही पसार झाले. सोलापूर शहरात अशा दोन घटना घडल्या आहेत. दमानी नगरातही साठ वर्षीय आजीबाईंचे दागिने त्याच दुचाकीस्वाराने हिसकावून नेले आहेत. दोन्ही घटना रविवारी दिनांक सव्वीस रोजी सकाळी साडेआठच्या सुमारास घडल्या आहेत. शुक्रवार पेठेतील आजोबा गणपती समोरील परिसरात किरण विजयकुमार वनारोटे वय वर्ष अठ्ठ्याहत्तर या घरासमोरील पायऱ्यांवर एकट्याच बसल्या होत्या. हेल्मेट घालून दुचाकीस्वार आला. काही अंतर पुढे जाऊन त्याने दुचाकी वळविली आणि आजीबाईजवळ थांबविली. सुरुवातीला दुचाकीवर बसूनच तो दुचाकीस्वार आजीला काहीतरी विचारत होता. त्यावेळी त्याच्या समोरून कोणी येत तर नाही ना याकडे लक्ष होते. काही वेळाने तो दुचाकीस्वार खाली उतरला आणि त्याने आजीच्या हातातील सोन्याच्या पाटल्या काढून घेतल्या. दुचाकीवर बसून निघताच आजीबाई जागेवरून उठल्या आणि त्याच्या मागे धावल्या, पण तोपर्यंत दुचाकीस्वार पसार झाला होता. त्याच दुचाकीस्वाराने दमाणी नगरातील गडदर्शन बागेच्या कोपऱ्यावर मीनाक्षी पंडित लेडवे वय वर्ष साठ राहणार अंबाराई देशमुख पाटील वस्ती यांनी यांना पोलीस असल्याचे सांगून गळ्यातील दागिने हिसकावले. दुचाकीस्वारामागे बसलेल्याने डोळ्यावर चष्मा आणि डोक्यावर टोपी घातली होती. दोन्ही घटना सीसीटीव्हीत कैद झाल्या असून फौजदार चावडी पोलीस चोरट्यांचा शोध घेत आहेत. पोलिसांनी दोन्ही ठिकाणी भेट देऊन आजीबाईंची विचारपूस केली असता चोरटे हिंदीतून बोलत होते असे त्यांनी पोलिसांना सांगितले.